किताब माया बोकडनी बसलं.
बाई, पहा आहे का?
म्हणून मी कोणाचं दुःख काय आहे काय नाही नुसतं पाहतो आणि बोलतो. बाबा, हे भेलेलं आहे, मला जेवढं दिसतं तेवढं मी बोलतो, पण मी कधी गलत नाही बोलणार. आणि जो गलत बोलन त्याच्या तोंडात किडे पडून ते मरण.
हा. संजय भाऊ, ते बरोबर सांग.
हो ना, भोसले भारी.
अरे, मी कधी खोटं नाही बोलणार.
हो ना, खोटं नाही बोलत नाही पण.
जिंदगीत येऊन माणसानं जे बी काही कमायचं ना, माणुसकी कमव, पण कधी खोटं नका बोलू.
किडे आडे पडून.
बरोबर बरोबर बरोबर. आणि गरीबाला सतू नका.
गरीब सतू नका.
याच्या
नाही तर मरताना म्हणा असे तोंडात तुमचे किडे पडतील म्हणा.
आरामाला हरामच आहे.
हा, आरामाला हराम. हे तुमचा डायलॉग लय फेमस होणार आहे, आरामाला हराम.
आरामाला हराम आहे.
हा.
फोटो.
तू हे
हराम हराम नका बोलू, मी तिकट करणार ना.
नाही, मी काहीच नाही केलं बाबा. अरे, तू काम करतो, मी काहीच नाही करायला लागलो ना. नाही कुठे?
बरोबर आहे. बघा ना.
कपड्याला डाग नाही रे.
बघा. बघा.
ऐ, इस्त्री कर रे.
बघा बघा, कसे भरलेत आहे का?
हा?
कसे भरलेत आहे का?
अरे, माणसानं माणुसकी जागा रे, लय मोठे पैसे आहेत दुनियामध्ये.
हा, तुम्ही पण दिसतात त्याच्यात. ईज भाऊ, ईज भाऊ ना गाणं बघ कसं लावलंय आपलं. ईज भाऊच येत बाय, संजय भाऊ ना, संजय भाऊ ना. <laughs>